हाय, जयश्री राम. तर आज आपण बोल बोलणार आहोत शिक्षणावर, जे आहे आता चालू आहे. तर मुलांचं आपलं शिक्षण जे आहे ते नाही का, तर तेच रोज आपलं म्हणजे तेच काहीतरी आपलं का काम जे मुलं आहे आपले त्यांचं रोज रोज पाहणं शिक्षणाचं त्यांचं का कसं आहे ते वगैरे नाही का. तर आपल्या शिक्षणामध्ये आणि त्यांच्या शिक्षणामध्ये किती फरक आहे, किती म्हणजे ते केमिस्टर बदललेलं आहे. काही म्हणजे सांगा ना, कधी पुस्तक घेतलं तर असं वाटते अरे हे काय आहे. आणि आमच्या वेळेस आत्ताही आपण जे शिकलो, आपण जे माहीत आहे आपल्याला, ते आत्ताही आपल्याला आठवते किंवा माहीत आहे. तर त्या मुलांना काय माहीत आहे की नाही. तर तेच सांगत आहे की जेव्हा आपण म्हणतो आपलं आपलं मूल किंवा आपलं बाळ जेव्हा पहिलं कसं आधी सात हो सहा सात वर्ष झाले की शाळेमध्ये टाकायचे, आहे की नाही. आता मी माझंच सांगते, तर प पाच नाही हो सहा वर्ष सात सातव्या वर्षी शाळेत टाकायचं, तोपर्यंत अंगणवाडीमध्येच जायचं असं वगैरे काहीतरी होतं. तर तेच म्हणजे किती म्हणजे बदललं आहे की आता कसं आता तीन वर्ष झाले, अडीच तीन वर्ष झाले की मुलगा बोलायला लागला सगळं थोडंसं, तर आपण शाळे शाळेचा विचार करतो की अरे याला कॉन्व्हेंटमध्ये वगैरे टाकूया, आहे की नाही. कॉ अंगणवाडी तर दूरच जाऊ द्या, कॉन्व्हेंटच डायरेक्ट <laughs> जे आहे ते असं आहे. तर किती म्हणजे चेंज झाला आहे म्हणजे नाही का शिक्षणामध्ये किंवा कोणत्या याच्यामध्ये. तर तेच सांगत आहे. तर आधी कसं व्हायचं की मी माझंच सांगते, तर पा सहावं वर्ष सहावं वर्ष चालू होतं. तर जे आता म्हणत आहे नाही का, मी आजी काकाजवळ राहायची. तर म्हणजे काका नाही का, म्हणजे आई बाबा कसं ड्युटी असल्यामुळे बाहेर राहायचे. तर मग मी आजी जे आहे ते दा आजी आपल्या दादाजवळ राहायची, काका वगैरे राहायचे तर त्यांना तर काका मला शाळेमध्ये नेले, जे आपले जिल्हा परिषद शाळा आहे. तेव्हा नव्हतं कॉन्व्हेंट <laughs> न असलंही तरी तेवढं म्हणजे नाही का समजायचं नाही की बा कशाला कॉन्व्हेंट, हे ते आपली आहे ना शाळा असं वगैरे नाही का. तर तेच सांगत आहे की मग नेलं मला. तर तर तिथे नाही का मग विचारलं की किती म्हणजे किती चालू आहे बा. तर ते म्हणे काका म्हणे की सहावं चालू आहे. नाही, नेक्स्ट व पुढच्या वर्षी <laughs> पुढच्या वर्षी आणा असं म्हणून सांगितलं. तर का होते सर म्हणे घेऊन घ्या आणि म्हणे, म्हणजे आधी असं होतं आहे की नाही. तर शाळेमध्ये आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये, जिल्हा परिषद आपलं प्राथमिक शाळा जी आहे तर ते ते जे लोकं आहेत जे आपले शाळेत घेणारे ते का म्हणे नाही एक वर्ष थांबून जा, पुढच्या वर्षी आणा. ना आत्ता अडीच वर्ष थोडंसं कसं मोठा चालायला लागलं, सगळं झालं, अडीच वर्ष झालं की लगेच म्हणतो की आपणच विचार करतो, असं म्हणून नाही की ते लोकं येतात शाळेत. आत आजकाल कसं आहे, पहिलं आधी शाळेत जावं लागेल विचारायला. तर आता ना ते जे टीचर लोकं आहेत ते घरोघरी फिरतात सगळेच, असं जिल्हा परिषदचे आणि आपले जे कॉन्व्हेंटमधले पण आहे ते पण असे घरोघरी फिरतात आणि विचारतात मुलं आहे का घरी, असेल तर सांगा आम्हाला, आणि कॉन्व्हेंट म्हणजे वगैरे टाकायचं आहे तर असं वगैरे नाही का, ते आधी असे फिरतात असं आहे. तर आधी तसं नव्हतं. तर पुढच्या वर्षी आणा असे म्हटले, तर मग वापस आलो, काय करणार. तर आता आता कसं आहे माहिती आहे, तेच म्हटलं की अडीच वर्ष झालं की आपण आपणच विचार करतो, अरे कोणत्या शाळेत टाकू, काय करू, कोणतं शाळा चांगली आहे, कोणतं काय आपलं म्हणजे मुलाला चांगलं राहील असं वगैरे तसं वगैरे नाही का. आणि जे आपले आहे साधारण आपण जातो म्हणजे नाही का मुलं जा तोपर्यंत कसं ना अंगणवाडी असते जे आहे आपल्या वार्डात घराजवळ कुठं तरी नाही का, तर आपण तिथं तिथं मग म्हणतात की पाठवा, जे आहे खिचडी वगैरे भेटत असते त्यां त्यांना जे आहे ते रा येतात ते तिकडून सरकारकडून ते भेटत असते, दूध वगैरे जे काय आहे ते अंडे वगैरे आजकाल आहेच त्यांच्यामध्ये ते मिळत असते. तर ते तर तिथे जाईल तरी तिथे मग कसं माहीत आहे ना, मुलं बसायला पाहत नाही, रडायला लागतात, काही कोणतं शिकवायला लागले किंवा आपण दिसत नाही, आई वगैरे पण मम्मी पप्पा दिसत नाही तर ते लढायला लागतात. तर आपल्याला पण कधी कधी त्यांच्यासोबत बसावं लागते मुलांसोबत, की आपलं मूल बसलं पाहिजे बा, त्याला सवय लागली पाहिजे म्हणून आपले कामं ठेवून द्यायचे साईडला आणि आपण अंगणवाडीमध्ये जाऊन बसायचं असं आहे. तर तेच सांगत आहे की म्हणजे आपण असं आहे त्यांनी बसते ते शिक जे आहे ते टीचर आहे ते अंगणवाडीचे शिकवते, तर ते जे शिकवते म्हणजे जे आहे ते आपल्याला पूर्ण म्हणजे नाही का लक्षात येऊन जाते, अरे हे तर आपण शिकलो आहो किंवा आपल्याला हे माहीत आहे. जसं ते एक गा गाणं आहे मछली जल की राणी आहे, ते मुलांना शिकवत असतात, ट्विंकल ट्विंक ते ट्विंकल ट्विंकल काहीतरी लिटल स्टार वगैरे आहे ते शिकवत असतात. पुन्हा असं ते आपण म्हणतो आपले जे मराठी अक्षर आहे ते अ आ इ आणि क ख ग ते आपले स्वर ते आहे ते शिकत म्हणजे ते शिकवत असतात आहे की नाही. पुन्हा ते म्हणतात ए फॉर ॲपल वगैरे ते ते सगळे म्हणजे ते कॅ एस कॅलेंडरच असतात ते मोठे मोठे ते वगैरे. आणि खरं मला तर अंगणवाडीमध्ये मोठे मोठे ते चित्र काढलेले असतात, त्यांना समजलं पाहिजे असं तसं म्हणून नाही का इतकं छान ते. तर आधी कुठं होतं, आधी अंगणवाडी म्हणलं तरी साधं असं घर टाईप आणि जायचं बसायचं, तेच कोणतं छोटा खाऊ वगैरे भेटला की झालं असं होतं. आता तर किती सारं म्हणजे येत आहे अंगणवाडीमध्ये की आहे की नाही ना. आता असं म्हणतात की जे आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये टाकतो मुलांना तर त्यांना सगळं फुकट जे आहे, जे म फुकट म्हणजे जे सरकारकडून पाठवते ते नाही का. जसं आता श म्हणजे श जसं कपडे म्हणा, जे आपल्या श शाळेचा ड्रेस म्हणतो ते, पुस्तकं म्हणा, पुन्हा त्यांना ते काय म्हणते मुलींना ते आजकाल मिळत असते ते नाही का त्यांच्या ख खर्चासाठी जे म्हणत आहे, त्यांना काय म्हणतात ते ते पण आठवत आहे मला. तर ते भेटत असते त्यांचा फी वगैरे. तर ते आहे मुलींना, मुलांना माहीत नाही तेवढं, पण मुलींना खूप प्राधान्य दिलं आहे शिक्षणामध्ये याच्यामध्ये. काही ना काही म्हणजे नाही का वर्षातून आणि देतच असतात ते. तर असं आहे. तर तेच म्हणत आहे की पहिलं कुठे होतं आणि पहिलं तेवढं शिक्षणाचं तेवढं होतही नाही ना आपल्या. आता कसं बापरे बापरे खूपच वाढून गेलं आहे. ते मग सांगत आहे ना मुलांना कोणतं आपलं जर पुस्तक त्यांचं फालं तर आपलं आपलं असं वाटतं का डोकंच पकडावं. जेव्हा आपण मोबाईलमध्ये पाहून कोणतं आपल्याला स्पेलिंग म्हणा किंवा कोणता आपल्याला शब्द जर नाही समजला तर आपल्याला मोबाईलमध्ये पाहून त्यांना सांगावं लागते. असं आहे इतकं म्हणजे ते डायरीमध्ये वगैरे लिहून देत असतात की हे याचं होमवर्क करून आणा किंवा आपल्याला नेहमी पाहत राहावं लागते. असं आहे. मुलं पण सांगत नाही असं आहे तसं आहे, आल्याबरोबर पाहावं लागते असं आहे. तर तेच म्हणत आहे. आणि पुन्हा कसं आहे ते पण आता मुलंच मुलं काय ते खेळण्याच्या ह्याच्यामध्ये आपण सांगत आहो ना, आधी कसं तेच सांगत आहे की सात वर्ष झाल्यावर आपण शाळेत जायचं. ते मुलंच मुलं खेळण्याच्या ह्याच्यामध्ये इतके हे असतात की अभ्यास करा हे ते, आपणच त्यांना दबकावल्यासारखं की कर का काही हे होमवर्क कर असं तसं किती म्हणजे त्यांना <laughs> पण पुन्हा ते ओझं खेळाच्या ह्याच्यामध्ये ते किती ओझं घेऊन जातात. अरे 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 ते आप आपण पण घेऊन गेलो होतो असं म्हणून नाही, पण त्या टायमाला तसं म्हणजे नाही का एक पाटी असायची किंवा कोणतं असं पुस्तक म्हणल्यासारखं एक दोन ठीक आहे, आहे की नाही. एकाच कधी कधी तर एकाच म्हणजे नाही आपल्याकडे राहिलं तर एकाच बुकामध्ये दोन तीन चॅप्टर म्हणजे दोन तीन याचे नाही विषयाचे लिहून घ्यायचे, असंही होतं काही काही. म्हणजे नाही राहिलं तर आपल्याला बुक वेळेवर आपल्याला बुक भेटलं नाही तर एकाच त्याच्यावर बुकामध्ये मागं कुठंतरी काहीतरी लिहून ठेवून द्यायचं शिकवलेलं, असं पण होतं. तर आता तर सगळे पुस्तकं ते डबेवाले ते पुस बुक आहे ते त्यांचे वेगळे, ते सगळे सगळे त्यांचे जे सगळं वेगळं वेगळं पाहिजे, असं आहे आताचं खूपच म्हणजे. तर तेच म्हणत आहे की ते शिक खेळाच्या ह्याच्यामध्ये आपण त्यांना घेऊन बसतो आणि नाही जर केलं तर मग आपणच त्यांना मग ओरडतो किंवा नाही का. तर इतकं म्हणजे <laughs> हे वाटते ना मुलांचं शिक्षण जे म्हणत आहे ते. मला एक आमच्या शेजारी एक दीदी आहे, ते साऊथ इंडियन आहे, त्यांची म्हणजे नाही का थोडंसं म्हणतात ना की भाषा आपण म्हणतो तर छान असं नाही का, त्यांनी हिंदीमध्येच बोलते पण त्याचं थोडंसं नाही का असं नाही का तर म्हणजे भाषेमध्ये त्यांच्या थोडंसं आपलं हे होते. म्हणजे जसं मी आहे तर मय म्हणते, म्हणजे जसं आपण कसं ते माणस माणूस कसा बोलते तशा टाईप त्यांचं ते. तर ते सांगत होते की दीदी म्हणे म्हणजे नाही का त्यांनी की शाळेमध्ये टाकलं बा, खूप मोठ्या शाळेमध्ये आहे मुलगी त्यांची. तर आता ती मूल सांगत आहे ना, मुलीच मुली खेळण्यामध्ये म्हणल्यासारखं तेवढं. तर आता फ फर्स्ट सेकंडमध्ये असेल ती मुलगी. तर आता ती खेळ खेळतही असेल, करतही असेल किंवा करून घेतही असेल. तर आई बाबा वगैरे. तर ती काय सांगायची की ती काय सांगली मला की शाळेत टाकलो म्हणे एक. आता पहिल्या वेळेस तेवढं काही लक्ष नाही दिलं, प जे फर्स्ट आहे ते फर्स्ट स्टँडर्डमध्ये काही लक्ष दिलं नाही असेल बा करत आहे. तर ते पाहून घेतले जे टीचर लोक आहे, जे शाळेमध्ये म्हणत आहे टीचर लोक पाहून घेतले पहिलं. दुसऱ्या वेळेसही जाऊ दे बा आता काहीतरी, पण जेव्हा परीक्षा येत आहे तेव्हा म्हणजे जेव्हा दुसऱ्या सेकंड याच्यामध्ये गेली तेव्हा पण तिला काही म्हटले नाही जे टीचर लोक आहे. मग जेव्हा आखरी आखरी पेपर होत आहे, त्यांचे पेपर होतात ते तर सी बी एस ई पॅटर्नवाल्यांचे नाही का, तेच असेल ते सी बी एस ई मोठं शाळे म्हटलं तर आपली याची शाळा क्रिश कि ख्रिश्चन नाही का याची शाळा. तर ते आखरी आखरी सांगितले त्यांना, असं डायरीमध्ये डायरेक्ट लिहून पाठवले की तुम्हारी बेटी पढ़ने लिखने में अच्छी नहीं है और थोड़ा सा दिमाग से इसका दिमाग ज़्यादा नहीं चलता, ये काम ज़्यादा मतलब ये नहीं करती, स्टडी नहीं करती है, इसको लेट समझ में आता है, असं वगैरे नाही का ते नाही का त्यांनी नाही का लिहून पाठवलं म्हणते की नाहीतर मग तुम्ही शिकवा, नाहीतर मग हिला शाळेतून काढून टाका, घेऊन जा. या शब्दामध्ये बापरे, ती तर असं सांगत होती, अरे कसे कैसा करेंगे म्हणे असं तसं. मग काय केलं मग त्यांनी, आता काय करणार मग ते लिहून पाठवल्यावर, आहे की नाही. ते करतात असे माहीत नाही पण कोणत्या शाळेमध्ये करतात की नाही का, पण जे आहे म्हणत आहे ते शाळा ते त्यांना त्या ह्याच्यामध्ये ते केलं म्हणते तसं तिनं त्यांना. तर मग ती जागा दाखवली का मम्मी असं असं झालं बा असं नाही का सांगितली. तर ती पाहिली तर आता काय म्हणणार आहे आपल्याच जे आपलीच पोरगी आहे ते थोडंसं म्हणजे नाही का, तर कोणी काय म्हणणार आहे. ती स्वतः मग काहीतरी शिकवली आणि नाही जम जमत असं ते म्हणताय ना की ते पाहिलं तर आपल्याला डोक्याच्या वरतं जाऊन जाते. तर मग तिला एक महिना म्हणजे आता समोर परीक्षा आहे, एक महिना तिला ट्युशन लावली मोठ्या ह्याच्याकडे आणि जाणं येणं दररोज ती तिच्यासोबत जाणं आणि तिच्यासोबत येणं असं अशी करून ती मग त्या ह्याच्यामध्ये मग ती थोड्या ह्याच्यामध्ये पास झाली. तरी पण मग ते पास झाल्यावर म्हणायला लागले, ते मिटिंगा वगैरे होतात ना पेरेंट्सच्या, तर मग त्याच्यामध्ये म्हणणार की इससे भी म्हणजे याच्या पण जास्त पाहिजे बा हिला मार्क, तेव्हा आम्ही ठेवू. तर मग त्यांनी रिक्वेस्ट रिक्वेस्ट केली वाटते की ठेवा पहा एक एक वर्ष जे आहे ते, मग आम्ही जर नाही जर जमत असेल तर ठीक आहे. तर असे असतात म्हणजे असे एवढं म्हणजे बर्डन असते आहे की नाही. मायबापाला पण ठीक आहे, त्या मुलीला पण ठीक आहे. ते पण सांगत आहे ना की कसं म्हणजे हे क नाही का ते शिक्षणाचं इतकं म्हणजे म्हणल्यासारखं नाही का. तर तेच सांगत आहे की आपल्या वेळेस शाळेतही सुट्ट्या राहिल्या तर मस्त मजा करायची, आहे का नाही? सुट्ट्या राहिलं तर मस्त मजा करायची, मस्त खेळायचं. आणि आता सुट्ट्या राहिले तरी त्यांना किती सारं होमवर्क दिलं जाते. तर आपल्याला टेन्शन येते, अरे ही करून नाही घेईल तर कसं शाळेतून मग कोणी बोलल की काय, किंवा लिहूनच पाठवल की काय मुलांना, असं तसं. तर ती मला एक दिवस सांगत होती का दीदी ऐसा ऐसा मतलब हो गया है ऐसा का. तर आता काय करायचं, कोणाला म्हणायचं, असं आहे. तर तेच सांगत आहे की किती त्याच्यामध्ये म्हणजे चेंज आला आहे म्हणल्यासारखं. आत्ता पण म्हणजे ते म्हणत आहे ना की कोणतं आपल्याला कोणती कविता म्हणा की कोणता म्हणा आपल्याला आठवते पण, हे असं आहे. तर तेच म्हणत आहे की किती चेंज झाला आहे सगळं, म्हणजे नाही का जे म्हणत आहे अभ्यासाचं. तर मला पण एक आठवते की हेच म्हणजे नाही का असंच शेजारचेच जवळचे आहे ते, तेच सांगत होते की काय दहावी झाली, म्हणजे ते सायन्सच होतं त्यांचं, मुलाचं नाही का जे आहे ते सायन्सच होतं. तर का चांगला नववी नववीपर्यंत दहावीमध्ये पण छान टक्केवारी वगैरे घेतला त्याने, सायन्समध्ये होता तर छान सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के काहीतरी होते. तर घरचे लोकं म्हटले अरे छान आहे टक्केवारी घेतला, तू डॉक्टरच्या याच्यामध्ये जाऊ शकते काय. तर ते काय केले मग बाहेर जाऊन ते नीटचे क्लासेस म्हणतात, तर ते नाही का जाऊन नागपूरला क्लासेस लावले म्हणते. क्लासेस लावले तर तो काय करायचा, <laughs> आता आईबाबाही नाही, आईबाबा तर इकडे पाहणारा कोण, तो काय करायचा, काय प्यायचा काय अभ्यास करायचा की नाही का माहीत नाही. आणि त्या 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 याच्यामध्ये ना तो नाही का बाहेर जाऊन दहावी अकरावी पण नाही का असं म्हणतात ना की राहते, तर ते पण जॉईन केला होता. तर ते काय केलं माहीत आहे का, तर ते काही माहीत नाही अभ्यास करायचा नाही करायचा काय, कसं कोण आता जाणी म्हणल्यासारखं पाहायचा नाही तेच. तर तो काय केला माहीत आहे का की सांगत आहे ना बारावी बारावी तर कमीच टक्के, पण ते नीटमध्ये पण नाही निघलं, असं आहे. तर तेच सांगत आहे की किती म्हणजे तेच नाही का आपलं अभ्यासाचं म्हणा किंवा शिक्षणाचं किती म्हणजे टेन्शन, किंवा आपण असं विचार करतो की आपले पोरं छान शिकले पाहिजे, आपण म्हणजे आजकाल शिक्षणातही कितीही पैसा लागतो, असं म्हणजे त्यांच्या फीज म्हणा हे ते किती म्हणजे विचार करावा लागते या गोष्टीसाठी. आपण असं विचार करतो की आपलं घरचं जाऊ दे, कोणतं काम असेल तर जाऊ दे, पहिले याची फीज भरून टाकूया, असं आपण विचार करतो. असं आहे पण आहे पण आधी आहे. तर ते विचार करा की नागपूरच्या ठिकाणी जाऊन त्यांनी ते क्लासेस लावले, त्यांना त्याला रूम करून दिली, त्याला जे आहे ते का कॉलेजमध्ये ॲडमिशन करून दिलं अकरावी बारावीचं. तर काय तो क्लासेस करत होता की नाही का माहीत नाही अकरावी बारावीचे, पण नीटचे छान केला म्हणते सांगायचा. तर तेच सांगत आहे की ते नीट निघालंच नाही, पण ते बा अकरावी बारावीमध्ये छान तो पर्सेंटेज घ्यायचा की म म्हणत होता की मी घेतलो असतो, तर त्याच्यात पण तो बरोबर नाही निघाला, असं आहे. तर कसं करायचं मग मुलांनी, असं आहे. तर तेच जे आपण म्हणतो की ड्युटीवाले जे मुलं आहे, आपण विचार करतो की अरे जाऊ दे छान, आपण म्हणजे त्यांच्याकडे पैसा राहते, तर तेच की चांगलं शिकवतो हे ते, पण ते तसा केला असं आहे. तर तेच म्हणून नाही का मग आता ते पण नाही निघाले, हे पण नाही निघाले, तो आता तसाच आहे. पण आता त्याच्या मनामध्ये एक भू आहेच आहे घुसून म्हणल्यासारखं की नाही मी आता ज्या फील्डमध्ये लागलो की जा मी रस्त्यानं लागला मी तेच करील, आता मी माझं नीट क्लिअर करील आणि मी डॉक्टरच बनणार असं वगैरे नाही का त्यानं ते हे केलं आहे, विचारच केला आहे. आता आम्ही आता म्हटलं की अरे नाही होत आहे, आता चार दोन तीन वर्ष झाले त्या गोष्टीला, तर नाही होत आहे, हरवर्षी देत असते, तर त्याचं काही ना काही म्हणजे राहूनच जाते. तर तेच सांगत आहे की सगळेजण आता रिश्तेदार हे ते सांगतात की अरे नाही होत आहे, तर दुसऱ्या याच्यामध्ये बघ ना, आहे की नाही, काय तेच थोडी केलं जरुरी आहे, इतकं म्हणजे आहे. पुन्हा तेच सांगत आहे. आणि ते पुन्हा मी एक कालच संडेला एक पिक्चर होता, तर तो बघितला की तिथे ना स्वरा भास्कर आहे, तर तिची मुलगी, जे पिक्चरचं नाव आहे स नील बटा सन्नाटा, ते स्वरा भास्कर, तर तिची मुलगी ती साधी कामवाली असते, म्हणजे घरकाम करणारी, तर तिची मुलगी ना शिक्षणात अजिबात चांगली नसते. तर आता तिला असं वाटते की अरे माझी मुलगी माझ्यासारखी नाही झाली पाहिजे. आपण हमेश सगळेच मायबाप असे विचार करतो की आपल्याला जे नाही भेटलं ते मुलाला आपल्या भेटलं पाहिजे, तर सगळेजण विचार, तर ती तशी विचार करते की माझी मुलगी छान अशी शिकली पाहिजे, छान मोठी काहीतरी झाली पाहिजे अधिकारी असं वगैरे नाही का. तर मग तिला माहीत होते की अरे ही तर कमजोर आहे, म्हणजे गणितामध्ये काहीच नाही याच्यामध्ये, तर ती असं जाऊन विचार करते कुठं कुठं असं विचारते की क काय कसं याच्यासाठी करावं लागेल. तर त्याच्यासाठी पण ते लोकं म्हणतात की आम्हाला डो एवढी फी पाहिजे किंवा एवढे पैसे पाहिजे तेव्हा तुमच्या मुलीला घेऊ असं तसं वगैरे नाही का. तर ती काय करते माहिती आहे का, स्वतः तिथे तिच्या कॉल शाळेमध्ये ॲडमिशन घेते आणि स्वतः शिकते, असं दाखवलं आहे. तर तेच म्हणत आहे की ते तर पिक्चर आहे असं आहे. तर तेच आहे की कसं म्हणजे कसं म्हणजे हे करावं, आपण आपण जर बोलायला गेलं तर ते म्हणतात की आमचं वेगळं आहे, तुमचं वेगळं होतं. बरोबर आहे, ते पण बरोबर आहे की आपल्या वेळेस वेगळंच म्हणजे जे चॅप्टर आहे केमिस्टर आहे ते वेगळं होतं. आता ते कुठंच दिसत नाही मला तसं वाटते, कोणत्या याच्यामध्ये आहे, कोणत्या कोणत्या इयरमध्ये आहे ते पण नाही माहीत आहे.
असं आहे. तर आणि पुन्हा एक जे आपण म्हणतो ते जे ड्युटीवाल्यांची मुलं असतात, तर ते कसं आहे माहिती आहे का, चांगले ते पैसे <laughs> वगैरे देऊन ते म्हणत आहे ना मी की छान असे शिकवत असतात की मोठ्या कॉलेजमध्ये, मोठ्या शाळेत क्लासेस लावणं, हे ते सगळं सगळं ज्यां त्यांच्या परीनं ते सगळंच करत असतात. पण घुमून फिरून काय करते माहिती आहे का मग? सांगत आहे, सांगायचा माझा प्रयत्न म्हणलं तर की जे आपले जे आपलं श साधं शिक्षण आहे, जे आपलं म्हणतो मध्यमवर्गीय शिक्षण जे आहे, प्राथमिक, माध्यमिक, फायनल जे आहे आपलं, तर ते जो लोकं आहेत ते जे आता म्हणत आहे की यू पी एस सी वगैरे देऊन आपलं काहीतरी मेन क्लिअर करत असतात, तर त्याच्यामध्ये ते लोकं घुसतात. सगळं तेवढं घेऊन त्यांना दिलं आहे ना तुम्ही तुम्ही ठीक आहे, तुम्ही एवढे सारे पैसे अडके देऊन तुम्ही एवढं चांगलं शिक्षण घेत आहे, इंग्लिशची छान तुम्ही शिक्षण घेत आहे इंग्लिश मिडियमचं, तर तुम्ही जे डॉक्टरची पढाई, जे इंजिनियरची आहे ते सोडून मग इकडे का घुसता? मग मग आमचे मुलं कुठं जायचे? आम हम म्हणजे आम्ही कुठं पाठवायचं मग? जे जे लोकं आता जे साधारण लोकं आहे, प्रायव्हेट लोकं म्हणा, साधारण लोकं, ते कसे तरी करून आपल्या मुलांना साधं आपलं शिक्षण देऊन की बापू तू काहीतरी कर, म्हणजे काहीतरी करशील तर आम्हाला पण छान वाटेल, तू पण छान म्हणजे आपल्या पायावर उभा होशील. आपण असे साधारण लोकं असे विचार करतात. आणि ते काय करतात मग की सगळं सगळं त्यांना भेटूनसुद्धा मग ते इकडेच वळतात, यू पी एस सीकडेच वळून म्हणजे छान म्हणजे त्यांना पदवी मिळते आणि मिळणारच, कारण की त्यां त्यांचे जे छान डिग्र्या असतात, छान त्यांना बोलता येते म्हणल्यासारखं. तर मग आपण लोकं काय करायचं? आपण लोकं कोणाकडे धाव घ्यायची? तुमचं दिलं आहे ना सो सेपरेट तुमचं जे काय आहे ते दिलं आहे ना तुम्ही, हां, तर मग हे लोकं इकडे घुसतात, मग त्यांनाच घेतात ते लोकं जे शिकून आहे छान, त्यांचं जे सगळं डिग्र्या वगैरे आहे ते त्यांनाच घेतात. मग आमचे मग लोकं मागं राहतात, जे आपले प्राथमिक शाळेचे आहे मुलं छान शिकले आहे, आहे की नाही, मग हे लोकं मागं राहतात. मग कोणालाही म्हणजे बोलण्याचं म्हणजे हे आहे म्हणल्यासारखं असे करतात. मग आपलं म्हणजे ते त्या मग तेच म्हणत आहे ना की एवढं शाळेमध्ये शिक्षण, एवढं शाळेमध्ये तुम्ही क्लासेस लावून एवढं सगळं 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 करून मग हे देताय तर काही फायदा आहे का मग? मग आम्ही आमच्या मुलांना कसं म्हणजे हे करायचं, हँडल करायचं की बापू तू कोण कोणत्या म्हणजे याच्यामध्ये तुझं ध्येय का, मग आपण काय सांगायचं त्यांना की तू कोणता असं म्हणजे विचार करणार आहे, आहे की नाही, असे करतात. तर तेच म्हणताय की काय म्हणजे ते पण कन्फ्यूज, हे पण कन्फ्यूज, आणि मायबाप पण कोण मायबाप पण क कन्फ्यूज की अरे आपण तर शिक्ष शिक्षण तर देत आहोत चांगलं आपल्या मुलाला, पण तो नंतर काय करेल, आहे की नाही.
असं आहे. तर तेच प्राथमिक शाळेचं जे म्हणत आहो, तर ते छान असे शिकून आपले काहीतरी नाही का यू पी एस सीचे जे क्लासेस करत असतात, हे ते आपलं जे आहे ते. तर त्याच्यामध्ये पण त्यांना किती म्हणजे कोणाकोणाला पण ते म्हणत आहे ना की साधारण आपण जे लोकं आहोत त्यांना त्याची फीजची पण पैसे द्यायला थोडंसं अकळते की माझ्या आता मी मागू तरी कसं आईबाबाला, कारण की आईबाबा पण असे नाही का आपलं काम करतच असतात, तर मग मागू कशाला, मी मागू कसं? तर ते पण लोकं मग काहीतरी आपलं पाईट पाट जे आहे पार्ट टाईम जॉब, तर ते वगैरे करून मग ते फीज भगर भरत असतात. कितीतरी लोकं असे बाहेर पण जाऊन असं म्हणतात की मी बाहेर जातो, तिथं तिथे क्लासेस करतो. आणि कितीतरी म्हणजे नाही का मा मी माझा चुलत भाऊच आहे, तर तो काय केला की नाही जमत होतं घरी, म्हणजे जे परिस्थिती होती तर नाही जमत होतं, तर मग तो का केला की झालं होतं त्याचं फायनल वगैरे, तर आता तो का म्हटला की माझं फायनल झालं, मी यू पी एस सी वगैरे देतो, U P S C M P S C देतो. तर मग तो बाहेर गेला, मग नागपूर पुणेला इथे गेला स्वतः, मग तिथं जॉब केला आणि मग ते पैसे मग ते क्लासेसमध्ये लावायचा आणि ते क्लासेस केला मग. असं आहे. तर अशा म्हणजे परिस्थितीतून काही काही म्हणजे जे आपण म्हणतो आपलं शिक्षण म्हणा त्यातून निघत असते ना. मग हे लोकं त्याच्यामध्ये पण हे करतात की कसं म्हणजे सांगायचं मुलांना ना, कसं करायचं त्याच्या म्हणजे पायावर हे म्हणल्यासारखं नाही का, बर्डन म्हणल्यासारखं की डोक्यावर बर्डन म्हणल्यासारखं, अरे हे लोकं तर येतच आहे आमच्यामध्ये, आहे की नाही, असं आहे. तर ते काही अशा गोष्टी आहे, आहे की नाही, की आपल्यालाच म्हणजे मायबापालाच कोणत्या आपल्या म्हणजे चांगलं आपण शिक्षणही दिलं तरी ठीक आहे, नाही दिलं तरी मग माहीत आहे ना की शिक शिकूनही राहून कधी कधी कसं मुलं दुसऱ्या दुसऱ्या वळणावर लागून जातात. तर कोण म्हणजे नाही का तेच सांगत आहे की कसं बा असं आहे. तर इतकं म्हणजे ते शिक्षणाचं असं घोड केलं आहे की <laughs> एक म्हणत आहे ना की काही म्हणजे त्याच्यातलं ते किती म्हणजे टेन्शन येते की ते लोकही असे लिहून पाठवतात, सांगत आहे ना लहान मुलांना की असं लिहून पाठवतात की होमवर्क झालंच पाहिजे, आहे की नाही, आणि आपल्याला ते करून घ्यावंच लागते. अशा गोष्टी आहे. तर इतकं म्हणजे त्यांनाही टेन्शन आणि आपल्यालाही टेन्शन असं आहे. तर तेच म्हणत आहे की आणि तेच म्हणत आहे की कोणी जर बाई जर जास्त शिकून नाही राहिली तर त्यातून टेन्शन की कसं करू आता, आहे की नाही. तर तेच मग जावं लागते मग मुलींसोबत त्यांच्या का क्लासेसमध्ये जाऊन, मग ते पण बस, मग आपण पण इकडं साईडला बसून राहायचं की माझी मुलगी छोटी आहे, मग तिला कुठं सोडणार आहे, मग तिच्यासोबत जावं लागते. मग त्यात आता सांगितले मी त्या दिदीची कहाणी साईडवाल्या शेजारीची, की मग गेले त्यांनी बसले एक महिना केले ट्यू ट्युशन, तेव्हा तिला समजलं, तेव्हा ती पास झाली.
अशा गोष्टी आहे. तर तेच मग मग इकडे मग आपले जे घरचे लोक आहे किंवा हजबंड आहे, मग ते बोलतात की दिवसभर तू काय करते, तिला शिकवत नाही, काही नाही, तिकडे पुन्हा शाळेवाल्याकडून टेन्शन आहे की नाही. मी काय काम मी मग तो म्हणते मी काम करू की मी तिला शिकवू, आहे की नाही. मग येते कोणावर? बाईवर टेन्शन सगळ्या गोष्टीचं, बाहेरून इकून तिकून. अशा गोष्टी आहे. तर तेच कसं तरी म्हणजे आता आपल्याला मार्ग काढून कडा करावंच लागेल, आहे की नाही. कारण की <laughs> हात सोडून द्या दिला म्हणजे देऊ शकत नाही ना आपल्या मुलांचा, काही ना काही त्याला चांगला रस्ता तर दाखवाच लागेल, आहे की नाही. असं आहे ना. तेच सांगत आहे की हे लोकं मग हे करतात. मग जे लोकं ट्राय करत आहे M P S C, U P S C, ते मग असेच मागच राहून जातात ना, आहे की नाही. कितीतरी मी असे लोकं बघितले आहे की देतच आहो देतच आहो, आणि मग नाही जर जमत आहे तर मग आता कोण घरचे लोकं मग हे करतात ना की टेन्शन दिल्यासारखे किती वर्ष देत आहे, मग काहीतरी प्रायव्हेट जॉब पाहून मग आपलं हे करतात. मग त्याच्यातही ते मन लागत नाही ना, कारण की करणार तरी काय, मग कशा तरी पद्धतीनं काहीतरी आपलं गुजारा तर करावंच लागेल ना, की असंच थोडी राहणार आहे. तर मग असे करतात, असं आहे. तर तेच आपलं म्हणजे जे आहे सरळ मार्गावर दाखवणं तेच म्हणजे चांगलं म्हणल्यासारखं आहे. तर ते ठीक आहे. जय श्रीराम.